हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Disclose. डिस्क्लोजच्या मराठीत अर्थ उघड करणे, उघडकीस आणणे, जाहीर करणे, प्रकट करणे किंवा उजेडात आणणे होत आहे. डिस्क्लोजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The police did not disclose the victim's name. दुसरा वाक्य आहे, He failed to disclose all the information. तिसरा वाक्य आहे, Science can disclose the mysteries of nature. चौथा वाक्य आहे, Members of Parliament are required to disclose all their financial interests.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.